सियावर रामचंद्र की जय. प्रभू श्रीरामांनी धनुष्याचा भंग केला. त्यानंतर सीतेसोबत रामाचा विवाह करून देण्याचा संकल्प दशरथ राजाच्या समोर जनकाने बोलून दाखवला आणि दूत पाठवून बोलवून घेतलं. म्हणजे जायला लागलेले तीन दिवस, दशरथ राजाला यायला लागलेले तीन दिवस, असे सहा दिवस आता सीतेचा विवाह रामचंद्रांच्या सोबत होणार याच वातावरणामध्ये अयोध्या होती. म्हणजे उरलेल्या ज्या बहिणी आहेत त्या बहिणी उर्मिलेसहितच्या, बाकी अजून तर श्रुतकीर्ती आणि मांडवी यायच्या राहिलेल्या आहेत, त्या आल्यावर सुद्धा म्हणजे कुशध्वजाला बोलवून घेतलं आणि त्या सगळ्या एकत्र आल्या, तोपर्यंत सगळ्या सीतेसोबतच हास्य करण्यात मग्न होत्या. म्हणजे चिडवणं असतंच की. वाल्मिकी रामायणात वाल्मिकींनी लिहिलं नाही म्हणजे ते तसं घडलं नाही असं अजिबात नसेल. म्हणून तर आपल्या सगळ्या लोकगीतांच्या मधून ती वेगवेगळी गाणी आली. ते नाही का हिंदीत आत्ता सध्या गात असलेलं गाणं, तुम उठो सिया श्रृंगार करो शिवधनुष रामने तोडा है. आता या सगळ्या तो एक दशरथाचा मुलगा राम अत्यंत सुंदर, रूप सावळच आहे पण मनोहारी आहे आणि तो आता सीतेचा पती होणार आहे. म्हणजे या पाच सहा दिवसामध्ये रामचंद्र दशरथ राजाच्या नगरामध्ये वावरले असतीलच की, आणि ते रूप निहाळायला अं, सीता जरी नसेल उत्सुक, माहित आहे ना म्हणजे काय आहे, लीला पात्र आणि साधक या दोन्हींच्या मध्ये खूप फरक असतो. म्हणजे ईश्वराच्या लीलेतील पात्रांसोबत ते निकष लागू होत नाहीत जे साधकांच्या सोबत असतात. देवाच्या लीला कशा असतात त्या पूर्वनियोजित असतात. म्हणजे आपण जसं नाटक बघतो ना, म्हणजे नाटकाचं स्क्रिप्ट तयार असते, नाटकाचं नेपथ्य तयार असतं, कोणतं पात्र काय बोलणार आहे हे नक्की असतं, चित्रपटाचं तसंच असतं, आणि शेवट काय होणार आहे हे पण दिग्दर्शकाला, निर्मात्याला, कलाकारांना ठाऊक असतो. आणि एका ठरलेल्या स्क्रिप्टनुसार ते कथानक पुढे सरकत जात असतं. प्रेक्षकांसाठी मात्र त्यातली वळणं, त्यातल्या बदलांना काही गोष्टी नव्या असतात आणि प्रेक्षक तो बघत असतो, उत्सुकतेनं बघत असतो, त्यात स्वतःला रिलेट करण्याचा प्रयत्न करत असतो. ईश्वराच्या अवतारातील जे कार्य आहेत ना त्या स्क्रिप्टेड संहिता आहेत सगळ्या, म्हणजे संहिता आहेत सगळ्या त्या. त्यामुळं सीतेची अवस्था अशी असेल, सीतेची अवस्था तशी असेल, सीता लाजली असेल, ती बघायला जात असेल, मग ती गाणी तयार होतात, बाग में जा खडी की खडी हो गई, हा ते चार नैना लडी की लडी रह गई, या अशा सगळ्या भावना तयार होत असतात ज्या तुमच्या आमच्या मनातील असतात. या अशाच भावना त्या लीलेच्या मध्ये असलेल्या पात्रांच्या असतील असं नाही, त्या वेगळ्या असू शकतात. त्यांना माहित आहे की आपल्याला काय बोलायचं आहे. ईश्वराने केलेली लीला आहे, त्याचं नेपथ्य, दिग्दर्शन, निर्माता तोच आहे आणि त्यांनीच या सगळ्या पात्रांची रचना करून ठेवली आहे ना. पण आपल्या आनंदासाठी आपण त्या पात्रांच्या मध्ये आपल्यातल्या गोष्टी बघत असतो. आपण देवाला वस्त्र शिवतो आपल्या आनंदाकरता, आपण देवाला गंध लावतो आपल्या आनंदाकरता. साधकाची अवस्था तशीच असते. साधक स्वतःला आनंद घेण्यासाठी या गोष्टी करत असतो. देवाला माहित असतं, त्याला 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 तुमच्या वस्त्रांची आवश्यकता नसते. त्यामुळं या स्वयंवराच्या आधीच्या ज्या काही कथा, गीत, या कल्पना आपल्या मनातल्या आहेत त्या आपण तिथे जोडून टाकतो. हरकत नाही जोडायला, उलट तेही खूप छानच आहे. तशी अयोध्येच्या मध्ये सीता आणि त्यांच्या बहिणी आधी सीतेला चिडवत होत्या, म्हणजे तीन दिवस जायला तीन दिवस यायला लागलेला वेळ सहा दिवस सीतेला चिडवण्याचं काम चालू होतं. जेव्हा सातव्या दिवशी दशरथांनी जनकांच्याकडे बाकीच्या कन्यांची मागणी केली तेव्हा याही आरक्त झाल्याच असतील की. मग सीताही म्हणत असेल, आता मला चिडवताना बरं वाटलं होतं, आता तुम्ही सगळे अडकलातच की. पण एक आनंद असतो असा की आपण सगळ्या एकत्र राहणार आहोत. त्यामुळे अयोध्या जनकपुरीतलं, मिथिलेतलं वातावरण हे मुळातच असं आनंददायी होतं. आणि दशरथांच्यासाठी तर काय, एका पोराच्या लग्नासाठी आले होते, चारही पोराची लग्न जमत होती. त्यामुळं महाराज दशरथांनी तिथे भरपूर गोदान करायचं ठरवलंय. आपण मुहूर्त सुद्धा सांगितला की मुहूर्तही ठरला होता, गोदान करायचं ठरवलेलं आहे. आणि त्यांनी जवळपास चार लाख गायींचं दान, एका पुत्राच्या लग्नासाठी एक लाख, अशा चार लाख गायींचं दान तिथे जनकपुरीमध्ये केलेलं आहे. आणि एवढंच नाही तर त्या गायीच्या शिंगांना सोन्याने मढवलेलं होतं. अशा सोन्याने शिंग मढवलेल्या चार लाख गायी दशरथांनी आनंदामध्ये दान केलेले आहेत. हे हा आनंदोत्सव सुरू असतानाच तिथे आणखी एक पाहुणा आलाय आणि तो पाहुणा म्हणजे कैकय देशचे राजकुमार युधाजीत, जे आपल्या आत्याच्या मुलाला म्हणजे भरताला भेटण्यासाठी आणि त्याला घेऊन जाण्यासाठी म्हणून अयोध्येत पोचलेले होते.
त्या अयोध्येत पोहोचलेल्या युधाजितांना निरोप मिळाला की लग्न ठरलंय, मग काय, चला अयोध्येच्या पुढे. आणि मग ते येऊन पोहोचलेत मिथिलेला. आता युधाजिताला बघून दशरथालाही आनंद झालाय की चला आणखी लोक येत आहेत, कारण निरोप देशोदेशी पोचायचे, त्या सगळ्यांनी त्या विवाहाला उपस्थित राहायचं, अशा गोष्टी शक्य होतीलच असं नव्हतं. मग ते अयोध्येहून मिथिलेला आलेले कैकेय देशचे राजकुमार म्हणजे दशरथाच्या मामाचा मुलगा तिथे आलेला होता, आणि मामाच मामाचा मुलगा नाही, माफ करा, मामाच तिथे आलेला होता. आणि या सगळ्यांचा आनंद आता गगनात मावत नव्हता. आता विवाह ठरलाय, यासाठी मुहूर्तही ठरलाय. त्या मुहूर्ताचं नाव विजय मुहूर्त, आणि या विजय मुहूर्तावर विवाह करण्यासाठीची परवानगी आता ऋषीमुनींना मागण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. वशिष्ठांच्याकडे या मुहूर्त आणि या विवाहाला परवानगी द्यावी असं सांगितलंय. वशिष्ठ, पुन्हा वामनदेव, वामदेव माफ करा वामदेव आणि शतानंद या सगळ्यांनी परवानगी दिल्यानंतर विवाहाचा मुहूर्त ठरला आहे. आता महाराज कुशध्वज आणि जनक महाराज तिथं आलेले आहेत. आपापल्या कन्येचे हात हातात घेतलेत. सीतेचा हातात घेऊन रामचंद्रांच्या हातात देऊन सांगितलंय की रामा, माझ्या कन्येचा स्वीकार करावा, पाणीग्रहण करावं. माझी कन्या सीता आजपासून तुमच्यासोबत सावलीसारखी राहील आणि ती सावलीसोबत राहणारी सीता ही तुमच्या कायम सोबत असेल, तुमच्या सुखदुःखात कायम तुम्हाला साथ देत राहील. लक्ष्मणा, माझ्या उर्मिला नावाच्या कन्येचाही स्वीकार करावा. मग कुशध्वजानी आपली मांडवी आणि श्रुतकीर्ती या कन्या अनुक्रमे त्यांचे हात अनुक्रमे भरत आणि शत्रुघ्नाच्या हातामध्ये दिलेले आहेत. आणि एकूणच काय तर मोठ्या आनंदामध्ये हा विवाह सोहळा सुरू झालाय. लग्नवेदी ऋषीमुनींनी तयार केली आहे. एक ऋषीमुनी सांगावे का, असंख्य ऋषीमुनी उपस्थित आहेत. या ऋषीमुनींच्या उपस्थितीमध्ये वाजंत्री बहुगलबला न करणे असं म्हणताना सुद्धा प्रचंड गलबला झालेला आहे. आणि पाणीग्रहणाच्या विधीनंतर विवाहाचा विधी अत्यंत आनंदामध्ये जनकपुरीमध्ये साजरा होतोय. सगळीकडे उत्साहाला उधाण आहे आणि या उधाणातच हे लग्न पार पडत आहे. आता सीता रामाची होती आहे, उर्मिला लक्ष्मणाची होती आहे, मांडवी भरताची होती आहे, तर श्रुतकीर्ती शत्रुघ्नाची होती आहे. आणि या विवाह सोहळ्यानंतर जनकपुरीमध्ये तर अजूनच आनंद चालू आहे. जनकाला तर काय करू आणि काय नको असा प्रश्न पडलाय. काय करू आणि काय नको. अगदी प्रचंड मोठा धनसंचय आपल्या मुलींना देतोय. याची यादी करायची ठरली ना तर ती भली मोठी होईल. म्हणजे थोडक्यात जे वाल्मिकींनी सांगितलं ना, थोडक्यात जे सांगितलंय तेच एवढं मोठं आहे की बस त्याचा विचार करता येणार नाही. या सगळ्या काय आहेत, कसा आनंद चाललाय, त्या विवाहाचा आनंद कसा चालला आहे हे बघूया पुढच्या भागामध्ये. कारण त्यानंतर आणखी एक संकट येणार आहे. ते संकट काय आहे ते संकट आहे की कुठली सूचना आहे हे सुद्धा आपल्याला बघायचं आहे पुढच्या भागामध्ये. सियावर रामचंद्र की जय.